राजगुरुनगरमध्ये एका नराधमाकडून पाच वर्षाच्या मुलावर अनैसर्गिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना आज दुपारी बारा वाजता राजगुरुनगर माळीमळा येथे घडली. राजगुरुनगर माळीमळा येथे घुमटकर यांच्या चाळीजवळ पीडित मुलगा खेळत असताना त्या खा त्याला खाऊचे आमिष दाखवून आरोपी विजय याने घरामध्ये नेऊन त्याच्यावर जबरी अनैसर्गिक अत्याचार केला. याबाबत पीडित मुलाच्या वडिलांनी खेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. याबाबत खेड पोलिसांनी आरोपी विजय उर्फ गोळ्या बाळू ताठोड याच्याविरुद्ध बाललैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा कलम चार, सहा, आठ, बारा अन्वये गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी आरोपी विजय उर्फ गोळ्या बाळू राठोड याला अटक केली आहे. पुढील तपास खेडचे उपविभागीय अधिकारी अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय स्नेहल राजे गुरव करत आहे.